दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. ब्रम्हविद्या चिंतन ग्रुप या ग्रुपच्या माध्यमातून व्हिडिओ, ॲडिओ, प्रश्न उत्तर अशा नाना उपक्रमाद्वारे ब्रह्मविद्येवर चिंतन मनन आपण करत असतो. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ब्रह्मविद्या चिंतन करणार आहोत. दररोज सायंकाळी गुगल मीटिंगच्या ॲपद्वारे जो आपण धर्मचिंतन क्लास घेत असतो त्यामध्ये नाना विषयाला आपण स्पर्श करत असतो. त्यामध्ये लीळा, स्मृती, ब्रह्मविद्येचे धडे यावर चिंतन मनन करत असतो. कालच्या गुगल मीटिंगमध्ये आपण ऐकत होतो, परमेश्वर कृपा गुणाला वश होऊन, म्हणजेच परमेश्वराच्या ठिकाणी जे आठ गुण सांगून अनंत गुण आहेत, त्यामध्ये मग दया, मया, कृपा, करुणा असे जे परमेश्वराचे जे आठ गुण, मुख्य गुण आठ आहेत परमेश्वर स्वरूपातील, त्या आठ गुणातील जो कृपागुण आहे त्या कृपागुणाला वश होऊन, म्हणजे कृपागुणाला निमित्त करून कृपागुणामुळे परमेश्वर आपला आनंद द्यावा अशी परमेश्वराला प्रवृत्ती उत्पन्न होते. आणि प्रवृत्ती उत्पन्न झाल्यानंतर परमेश्वर एक जे तीन पदार्थ आहेत त्यामध्ये देवता पदार्थ आहे, प्रपंच आहे आणि परमे प्रपंच देवता, प्रपंच आणि जीव. परमेश्वर हा चौथा पदार्थ आहे. मग त्या परमेश्वराला, मग आता परमेश्वराचे स्वरूप एक आहे त्र्यांश स्वरूप, कैवल्य स्वरूप म्हणजे केवळ स्वरूप, केवळ स्वरूप, त्र्यांश स्वरूप, सद्ब्रह्म स्वरूप आणि व्यक्त स्वरूप, जे भूतलावर जे सावयव साकार झालेला आहे, निर्वयव निराकार परमेश्वर जीवाच्या उद्धारासाठी मनुष्याचा वेश धारण करतो, साकारित होतो, साकार होतो, असा परव्यक्त परमेश्वर. तर असे परमेश्वराचे स्वरूप आहेत, केवळ स्वरूप, सद्ब्रह्म स्वरूप, त्र्यांश स्वरूप आणि व्यक्त स्वरूप. या चारही स्वरूपामध्ये जे केवळ स्वरूप आहे त्या केवळ स्वरूपाच्या ठिकाणी परमेश्वराला आपला आनंद द्यावा ही प्रवृत्ती उत्पन्न होते, जीवाचा उद्धार करावा ही प्रवृत्ती उत्पन्न होते, आनंद द्यावा ही प्रवृत्ती फक्त उत्पन्न होते. कोणाला द्यायचा ही प्रवृत्ती नंतर, मग हे नंतर पाहतात कोणाला द्यायचं, पण आनंद द्यावा ही प्रवृत्ती उत्पन्न झाली. मग एर तीन पदार्थाकडे पाहत असताना देवता हा जो पदार्थ आहे, देवता जे आहेत एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवता एका ब्रह्मांडामध्ये, असे अनंत ब्रह्मांड, अनंत ब्रह्मांडामध्ये अनंत देवता आहेत.
देवता या आपल्या स्वरूपामध्ये निमग्न आहेत. देवतेच्या ठिकाणी जे पंच प्रकार आहेत, ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर, प्रकाश, या पंच प्रकारातून जे सुख प्रकार आहे या सुख प्रकारातून देवता सुख अनुभवत असतात. तर परमेश्वर त्या देवतांना आनंद द्यावा यासाठी त्या देवतांकडे पाहतात, तेव्हा देवता या परमेश्वराच्या आनंदाला पात्र होत पात्र होऊ शकत नाहीत. कारण देवतेच्या ठिकाणी सुद्धा तीन बंध आहेत, अज्ञानबंध, अधीनबंध, त्रिगुणबंध, याशी देवतेच्या ठिकाणी तीन बंध आहेत. प्रपंच तर जडमूळ आहे, त्याला तर काही प्रणवतच नाही. मग परमेश्वराने पाहिलं जीवाकडे, जीवाच्या ठिकाणी सुद्धा तीन बंध आहेत, अविद्याबंध आहे, अज्ञानबंध आहे आणि मतित्रय. पण हे तीन बंधापासून जीव हा मुक्त होऊ शकतो तीन बंधामधून. म्हणून परमेश्वराने त्या जीवाचा उद्धार करण्याचा आणि त्या जीवाला आपला आनंद देण्यासाठी त्याची अविद्याछेद करावा लागणार आहे आता. आणि ही अविद्याछेद कशी कराय करावी लागणार? सर्वांना साक्षी ठेवून. परमेश्वराला तर अविद्या तमामध्ये छेद करता आली असती, पण त्याचं महत्त्व जीवाला राहिलं नसतं. एकदम जर पहिलीच्या मुलाला तुम्ही बारावीमध्ये बसवलं तर त्याला त्या त्या डोक्याच्या वरतून जाईल, त्याला काही कळणारच नाही, ते काय कळणार आहे त्याला. त्यासाठी त्याची ती आनंद, परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी त्या आनंदासाठी त्याची पात्रता वाढावी लागणार आहे. कारण परमेश्वराचा आनंद, जसं एखादा पदार्थ आपल्याला खायचा आहे तर ते पदार्थ खाण्यासाठी आपली पाचनशक्ती वाढवावी लागणार आहे. आजारी माणसाला जर तुम्ही हेवी पदार्थाचा डोस दिला, हेवी पदार्थ दिले खायला, तर त्याला ते पचतील का? नाही पचणार. त्यासाठी त्याची ती गुणवत्ता, त्याची पात्रता, त्याची योग्यता त्याला वाढावी लागणार आहे. आणि योग्यता वाढवण्यासाठी, त्याची पात्रता वाढवण्यासाठी परमेश्वर मग माया मुख्य करून सकळ देवतांना प्रवृत्ती जाणवतात सृष्टी रचना करण्याची. आणि मायेला प्रवृत्ती जाणवतात की जीवाला आता मळ लाव सकळ देव, कारण सर्वांच्या साक्षीने आणि सर्व सर्व देवतांचे मळ का लावले? कारण देवतांना सुद्धा जीव दिसला पाहिजे. जीव इतका सूक्ष्म आहे, त्याला ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सपूर असं म्हटलेलं आहे. सपूर जीव इतका सपूर आहे की तो सपूर जीव मायासुद्धा पाहू शकत नाही. माया अविद्येला पाहून जीव समजते. जीवाच्या ठिकाणी जी अविद्या आहे त्या अविद्येला पाहून माया जीव समज समजते. म्हणून हा जो सपूर असलेला जीव आहे, या सपूर जीवाला आता काय करायचं आहे? सकळ देवतांना तो दिसला पाहिजे. मायामुख्य करून सकळ जीवाला तो दिसा दिसावा, सकळ देवतांना तो दिसावा, म्हणून त्याला सकळ देवतांचे मळ लावले. हेच मळ रचना कशा प्रकारे होते हे आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये ऐकणार आहोत.